मराठा समाजाला काल तिसऱ्यांदा आरक्षण मिळालं. सुरुवातीला सोळा टक्के, परत बारा टक्के आणि काल दहा टक्के. मात्र यापूर्वी दोन वेळा हे आरक्षण कोर्टामध्ये टिकलं नाही आणि आता जे आरक्षण मिळालेलं आहे नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये, याबद्दल मराठा बांधवांना काय वाटतंय? गेल्या बारा दिवसांपासून या ठिकाणी गणेश जाधव उपोषण करतोय, आपण त्याच्यापासून सुरुवात करू. काल जो सरकारनं जो निर्णय घेतला, काय वाटतंय याबद्दल?
काल जो सरकारने निर्णय घेतला तो दहा टक्क्याचा आमचा विषय नाही. आमची मागणी होती ओबीसीमधून पन्ना पन्नास टक्क्याच्या आतमध्ये मराठ्यांना आरक्षण मिळावं. आमचा मुद्दा सगळ्या सोयऱ्याचा होता. त्यावरती वाशीमध्ये आम्हाला मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता आणि त्या शब्दाबद्दल त्यांनी कोणताही गृहशब्द काल अधिवेशनामध्ये काढला नाही. सरकारने, उपमुख्यमंत्री, मंत्र्यांनी आमची काल फसवणूक केली. अधिवेशन हे आता जे आरक्षण आहे दहा टक्क्याचं आरक्षण टिकणं सरकारचं कठीण आहे आणि ह्या दहा टक्क्याचं आरक्षण पहिलं जसं तीन वेळा गाजर दाखवलं तसं मराठा समाजाला अजून एकदा गाजर दाखवण्याचा प्रयत्न केला.
पुढची काय असणार आहे भूमिका?
पुढची आज जरांगे पाटील साहेब जी भूमिका घेतील त्या भूमिकेला वाटचाल करत आम्ही इथून पुढे आंदोलनाची दिशा ठरवू.
सरकारनं मराठा समाजाची आणि जरांगे पाटील याची फसवणूक केलेली आहे. मराठा समाजाच्या पाठीमागे मध्ये खंजीर खुपसण्याचं काम केलेलं आहे. वाशीमध्ये जे आश्वासन दिलं होतं मुख्यमंत्र्यांनी ते त्यांनी पाळलेलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती ती त्यांनी पूर्ण केलेली नाही. काल जे म्हणले ना मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली पूर्ण केली. मुळात मराठा समाजाची काय मागणी होती ती ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ती मागणी होती. आणि सगळे सोयऱ्याचा जो अध्यादेश पारित केलेला आहे त्याला कायद्याचं रूप देण्यासाठी कालच्या अधिवेशनामध्ये ते मंजूर होणं अत्यंत गरजेचं होतं. ह्यातलं काहीच त्यांनी केलेलं नाही आणि जे आंदोलकावर गुन्हे दाखल के केले होते ते सुद्धा माघारी घेतलेले नाही. त्यामुळं ह्या सरकारनं मराठा समाजाची सपशेल आणि सरळ सरळ फसवणूक केलेली आहे, पाठीत खंजीर खुपसलेला आहे. कारण त्यांनी जे आरक्षण दिलेलं आहे ते ह्यापूर्वीसुद्धा हेच पद्धतीचं आरक्षण पृथ्वीराज चव्हाण यांनी निवडणुकासमोर ठेवून दिलं होतं, ते रद्द झालेलं आहे. त्यावेळेला त्यांचं सरकारसुद्धा परत सत्तेत आलेलं नाही. त्यानंतर फडणवीस हे सत्तेवर आले, त्यांनीसुद्धा निवडणुका डोळ्यावर समोर ठेवून मराठा समाजाला त्याच पद्धतीचं जसं काल आरक्षण जाहीर केलेलं आहे ते आरक्षण टिकलं नाही कोर्टामध्ये आणि त्यानंतर फडणवीसचं सरकार परत सत्तेत आलेलं नाही. त्यानंतर आज जी काल जी जाहीर केलेलं आहे एकनाथ शिंदेंनी जे आरक्षण ते सुद्धा कोर्टामध्ये टिकणार नाही, कारण ते घटनाबाह्य किंवा घटनेच्या चौकटीच्या बाहेर जाऊन दिलेलं आरक्षण आहे, ते टिकणार नाही. त्यामुळे हे सरकार भविष्यात सत्तेवर येणार नाही, त्याला कारण मागचे दाखले आहेत. ज्यावेळेला तुम्ही मराठ्याची फसवणूक केलेली आहे आणि खोटं आरक्षण दिलेलं आहे त्यावेळेला ते सरकार आलेलं नाही. मग मागासवर्गीय आयोग नेमला तर मग ओबीसीमधूनच आरक्षण दिलं पाहिजे ना. मग ओबीसीमधून आरक्षण न देता वेगळा प्रवर्ग जे त्यांच्या अधिकारात नाही राज्य सरकारच्या केंद्र सरकारच्या, मग राज्य सरकारच्या अधिकारात नसलेला वेगळा प्रवर्ग तयार करून जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, ह्यापूर्वी सोळा दिलं, फडणवीस तेरा दिलं आणि आता दहा दिलं, म्हणजे हे आरक्षण कुठेही टिकणार नाही. ह्या आरक्षणाचा मराठा समाजाला कुठेही फायदा होणार नाही. फक्त राज्य सरकारच्या अखत्यारीत संस्थेला मध्ये फक्त फायदा होणार आहे, केंद्रात फायदा होणार नाही. ई डब्ल्यू एसमधनी मराठ्यांना वगळलं गेलेलं आहे आता, म्हणजे केंद्राच्या सगळ्या फॅसिलिटी आमच्या काढून घेतलेल्या आहेत. मग न दिलेलं बरं ना आरक्षण तुम्ही. जर ह्या दहा टक्के आरक्षणामुळं जर मराठ्यांना क्लिअर कट खड्ड्यात टाकण्याचं काम Eknath Shinde, फडणवीस आणि अजित पवार सरकारने केलेलं आहे. आणि वास्तविक पाहता प्रवर्गाला आरक्षण दिलं जातं, म्हणूनच ओबीसी मागासवर्ग म्हणजे ओबीसीचं मागासवर्गीय आयोग नेमला कशासाठी हे सरकारने सांगावं. आणि मराठ्यांना वेगळा प्रवर्ग नेमण्याचा अधिकार ह्या एकनाथ शिंदेला आहे का? राज्याचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना अधिकार कुणी दिला? घटनेनं तर दिलेला नाही. मग क्लिअर कट तुम्ही मराठ्यांच्या डोळ्यामध्ये दुरुपयोग करण्याचं काम चालू आहे. आणि ह्यापूर्वी आठ दहा दिवसापूर्वी फडणवीस म्हणले की मराठा आरक्षणाचा कुठल्याही मतावर परिणाम होणार नाही. दिसेल तुम्हाला मराठा आरक्षणाचा परिणाम होईल का नाही. एक मत जातीसाठी नाही तर एक मत आरक्षणासाठी असेल आमचं, एक मत आमच्या लेकरा बाळाच्या भवितव्यासाठी असेल. आमच्या जातीचा जरी माणूस जर उभा राहिला तर आम्ही त्याला मत देणार नाही. आमचं मत भविष्यात एकच असेल, आमचं मत आरक्षणाला असेल, आमचं मत आमच्या लेकरा बाळाच्या भविष्यासाठी दिलं जाईल.
मी ह्या सरकारला आणि विरोधी पक्षातल्या लोकांना सुद्धा हात जोडून विनंती करतो की माननीय जरांगे पाटील ह्यांच्या मागण्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या सोडून तुम्ही दुसऱ्या गोष्टीकडं हे वळा लागलाय. समाजाला अपेक्षा काय आहे? जरांगे पाटील इतके वर्ष इतके दिवस झाले जे काम करतात की एस ओबीसीनं आम्हाला आरक्षण द्या आणि सगळ्या सोयऱ्यासंदर्भात त्यांची जी मागणी आहे सरकारनं त्याबद्दल न बोलता वेगळ्याच पद्धतीनं लोकांना खुश करण्यासाठी ह्या गोष्टी केल्यात. तर माझे एवढं म्हणणं आहे की ह्या सरकारने समाजांचे दिशाभूल न करता उगं न्या न्या आपलं आम लोकसभा विधानसभा ह्या डोळ्यापुढे ठेवून फसवा आरक्षण न देता कायमस्वरूपी समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. आणि जरांगे पाटील यांच्या मा मागे आणि नेतृत्वाखाली ते जे सांगतील, जे दिशा ठरवतील त्या दिशेने आम्ही पंढरपुरातील सर्व समाज मागे लागेल. आणि मी एक इशारा देतो, विरोधक असतील सरकार असतील ह्या सगळ्यांना एकच सांगतो, जर मराठा समाजाने जर डोक्यात घेतलं तर विरोधी आणि सरकारातला कुठलाही माणूस निवडून येणार नाही. आम्ही वेगळा विचार करू आणि शंभर टक्के दाखवून देऊ शकतो की मराठा समाजाने डोक्यात घेतलं तर काय करू शकतो.
मुख्यमंत्री म्हणतायत की हे आरक्षण टिकल, काय वाटतंय तुम्हाला?
लबाड आहेत ते सगळे. लबाडाचं ढोंग किती करायचं असतं, मर्यादा आहे ना गोष्टीला त्या. किती वेळा लबाड बोलणार तुम्ही, किती वेळा मराठा समाजाला फसवणार आहात तुम्ही? बास की एकदा दोनदा तीनदा मर्यादेचे बाहेर गेला तुम्ही, आज गेलाय अजून मी तुम्ही तीच प पद्धत वापरता पहिली जुनीच. ह्या गोष्टीला कुठेतरी थांबलं पाहिजे, सरकारनं थांबलं पाहिजे होतं, सरकार थांबत नाही. अजून बुज अजून देखील जाणून बुजून फसवणूक करत सरकार करते आमची करते. फसवणूक करून करून आज मराठा समाजाचे हाल अशी झाले की आज विश्वास राहिले ना कुठल्या गोष्टी यांच्यावर. हे लबाड सरकार आहे, ह्या सरकारात जागा दाखवल्याशिवाय पर्याय राहिले नाहीत आमची कुठली आज.
काय भूमिका काय असणार आहे पुढची?
पुढची भूमिका आता आम्ही संघर्ष मोठ्या प्रमाणात करणार. आता जरांगे पाटील आमचे निर्णय घेणार आहेत, त्यावर उद्या आमची मिटिंग होणार आहे, त्या संदर्भात जे निर्णय होईल त्यावर आम्ही पुढे चालू करणार आहे.
पुढाकार केलेला आहे, पण ह्याचा भविष्यात त्यांना इतका तोटा होणार आहे की मराठा समाज विचार करणार एकजुटीनं की या सार शासनाला कुठल्या माणसाला निवडून आणायचं, कोणाला द्यायचं, हे ताकद आम्ही उभा करून दाखवतो. जी कोण राजकीय लोक समाजाचा फायदा घेतील ती लोक या समा या आरक्षण किंवा राजकारणात येणारच नाहीत. शक्यतो जे काही छगन भुजबळ वगैरे विरोध करतात ही समाज एक होऊन त्यांच्यासारख्या लोकांना आम्ही विरोध करणार.
हे आरक्षण दिलं हे आमच्यासाठी फसवणूक आहे. हे आम्हाला मान्यच नाही आरक्षण, कारण आमची मागणी होती ओबीसीतून द्या. मराठे हे कुणबी आहेत, त्यामुळं आम्हाला आरक्षण कुणबीमधूनच पाहिजे होतं. हे जे काल त्यांनी दहा टक्के आरक्षण दिले हे आरक्षण टिकणारं नाही, त्यामुळं त्यांनी आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण द्यावं आणि कुणबीचे दाखले आम्हाला मिळावे.
या सगळ्याचा परिणाम मतावरती नक्की होईल, सरकारला फायदा होणार नाही दिलेल्या आरक्षणाचा.
नाही होणार फायदा, शंभर टक्के या आरक्षणाचा मतावर परिणाम होणार. आम्ही सगळेजण एकजूट होऊन जे कोण आम्हाला आरक्षणा बाजून आमच्या बोलतील, जे कोण आमदार आमच्या बाजून उभा राहतील त्यांच्यासाठी आम्ही शंभर टक्के काम करू, एवढं तुम्हाला जाहीर सांगतो.
Mumbai तकसाठी नितीन शिंदे, पंढरपूर.